मंडळी नमस्कार, कडक बातमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुकीला आता खूप कमी दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे प्रत्येक पक्ष आपले उमेदवार निश्चित करण्यासाठी अंतिम टप्प्यात काम करत आहे. मतदारसंघात असणारं जातीय समीकरण, पक्षाची ताकद, कार्यकर्त्यांची संख्या आणि इच्छुक उमेदवारांची तयारी या सगळ्या गोष्टी पाहता प्रत्येक पक्ष अगदी सावधपणे उमेदवार निवडीसाठी प्रयत्न करत आहे. मराठवाड्यातल्या बहुतांश जागेवरचे उमेदवार महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून ठरणार आहेत. तसाच एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे dharashiv loksabha मतदारसंघ. सध्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे omraje nimbalkar हे विद्यमान खासदार आहेत आणि शिवसेनेचे आणि पर्यायानं महाविकास आघाडीचे यावेळेसचे उमेदवारही तेच असणार आहेत, हे आता जवळपास निश्चित झालं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीसाठी तरी हा प्रश्न सुटलाय, पण खरा प्रश्न निर्माण झालाय तो महायुतीसमोर. कारण महायुतीकडून लढण्यासाठी इच्छुक अनेक आहेत, मात्र तिकीट नेमकं कोणाला द्यायचं याबद्दल तरी mahayuti आणि पर्यायानं भाजप योग्य उमेदवाराची चाचपणी करत आहे. दरम्यान काँग्रेसचे माजी आमदार basavraj patil यांनी लोकसभा निवडणुका लक्षात घेऊनच भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि धाराशिवचं तिकीट त्यांना दिलं जाईल असं बोललं जात आहे. कारण लिंगायत समाजाचं मतदान dharashiv जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आहे, पण ते लोकसभेला निर्णायक आणि पुरेसं मतदान नाहीये हेही भाजप ध्यानात घेईल. तसंच गेल्या विधानसभावेळी basavraj patil हे पराभूत झाले होते, त्यामुळे त्यांचीही असणाऱ्या प्रभावाला लक्षात घेऊनच भाजप तिकीट देईल की नाही याबद्दल आता तरी काही सांगता येणार नाही. मात्र त्यासोबतच आणखी एक महत्त्वाचं नाव dharashiv loksabha मतदारसंघात चर्चेत आहे, ते म्हणजे माजी सनदी अधिकारी आणि मित्रा या संस्थेचे कार्यकारी अधिकारी pravinsinh pardeshi यांचं. एकतर ते माजी सनदी अधिकारी आहेत आणि त्यांचा कामाचा अनुभव, प्रशासनातला अनुभव आणि त्यांची एकंदरीतच असणारी प्रतिमा पाहता भाजप त्यांना लोकसभेची उमेदवारी देऊ शकतो असं बोललं जातंय. कारण गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी भाजपनं अनेक IAS IPS अधिकाऱ्यांना राजीनामा देत लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी बोलवलं होतं. त्यामुळे सनदी अधिकारी असतील किंवा सेलिब्रिटी असतील यांना लोकसभेच्या रिंगणात भाजप आजवर उतरवत आला आहे. त्यामुळे pravinsinh pardeshi यांचं नाव त्या उस्मानाबाद अर्थात dharashiv जिल्ह्यात चर्चेत आहे. अनेक शासकीय उपक्रमांच्या माध्यमातून त्यासोबतच मित्रा या संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात काम dharashiv जिल्ह्यात सुरू आहे. त्याच्यातूनच परदेशी हे लोकांच्या भेटीगाठी घेत आहेत, सार्वजनिक कार्यक्रमांच्या माध्यमातून हजेरी लावत आहेत. तसं पाहिलं तर भाजपचे rana jagjitsinh patil यांचा जिल्ह्याच्या राजकारणात चांगलं त्यांचं वर्चस्व आहे, त्यामुळे त्यांना भाजप उमेदवारी देईल असं बोललं जात होतं. मात्र ते फारसे इच्छुक नसल्याचं दिसत आहे. त्यामुळेच वेगळे पर्याय भाजपकडून शोधले जात आहेत. pravinsinh pardeshi यांच्या नावाचा प्रचार व्हावा यासाठी किल्लारीत झालेल्या भूकंपात काम केलेल्या अधिकाऱ्याचं नाव माहिती आहे का, अशा प्रकारचे प्रश्न विचारणारे दूरध्वनी dharashiv जिल्ह्यातल्या अनेक नागरिकांना आल्याचं बोललं जातंय. परदेशी यांनी लातूरचे जिल्हाधिकारी म्हणून 30 सप्टेंबर 1993च्या भूकंपानंतर पुनर्वसनाच्या कामाला आयाम दिले होते. तेव्हाच्या लोकप्रियतेच्या आधारावरच त्यांनी जिल्ह्याच्या कार्यक्रमांना हजेरी लावायला सुरुवात केली आहे आणि शासनाची मित्रा ही संस्था त्यांच्या मदतीला आहेच. त्यामुळेच राम मंदिराचा प्रश्न, कलम 370 या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर भाजप dharashiv जिल्ह्यात आपलं वातावरण निर्मिती करत आहे.
आणि त्यातूनच धक्कातंत्राचा वापर करत ऐनवेळी परदेशी यांना उमेदवारी घोषित होऊ शकते असंही राजकीय तज्ज्ञ सांगतायत. इच्छुकांची संख्या अनेक असली तरी जिंकून येण्याची शक्यता या सगळ्या गोष्टी पाहता भाजप pravinsinh pardeshi यांना लोकसभा रिंगणात उतरवू शकतो आणि असं जर झालं तर एक प्रामाणिक आणि विविध योजना राबवणारा एक लोकप्रिय अधिकारी म्हणून परदेशी हे चांगले उमेदवार ठरू शकतील आणि त्यातूनच मग महाविकास आघाडीसमोर एक मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. dharashiv loksabha मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला तर यामध्ये तुळजापूर, परंडा, धाराशिव आणि उमरगा या धाराशिव जिल्ह्यातल्या मतदारसंघाचा समावेश होतो. तर लातूरमधल्या औसा आणि सोलापूरमधल्या बार्शी याही मतदारसंघाचा लोकसभेमध्ये समावेश होतो. धाराशिवमधून विधानसभेवर ठाकरे गटाचे kailas patil हे आमदार आहेत. 2019ला त्यांनी राष्ट्रवादीच्या संजय निंबाळकर यांचा पराभव केला होता आणि kailas patil हे omraje nimbalkar यांचे अतिशय जवळचे मित्र आहेत आणि ते ठाकरे यांच्याशी निष्ठावंत म्हणून देखील राहिलेले आहेत. rana jagjitsinh patil यांचा लोकसभेला पराभव झाल्यानंतर विधानसभेच्या तोंडावर ते भाजपात गेले. तुळजापूरमधून ते आमदारही झाले. 2019ला काँग्रेसच्या मधुकरराव चव्हाण यांचा त्यांनी पराभव केला. पराभव झाला असला तरी mahavikas aghadi म्हणून मधुकरराव चव्हाण हे omraje nimbalkar यांच्या पाठीशी राहतील असं बोललं जात आहे. परंडा इथून आमदार आहेत शिवसेना शिंदे गटाचे तानाजी सावंत. त्यांनी राष्ट्रवादीच्या राहुल मोटे यांचा पराभव केला होता. त्यामुळे तानाजी सावंत यांच्या रूपानं महायुतीला इथून मोठी ताकद मिळू शकते. दरम्यान महायुतीमधून हा मतदारसंघ शिंदे गटाला देखील मिळावा असा आग्रह तानाजी सावंत हे यांनी व्यक्त केला आहे. शिवाय माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत यांचंही धाराशिव इथून नाव चर्चेत आहे. आता उमरगा विधानसभेतून शिवसेना शिंदे गटाचे ज्ञानराज चौगुले हे आमदार आहेत. त्यांनी काँग्रेसच्या दत्ता भालेराव यांचा 2019मध्ये पराभव केला होता. त्यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे औसा. औस्यातून आहेत Devendra fadnavis यांच्या जवळचे भाजपचे आमदार अभिमन्यू पवार. त्यांनी काँग्रेसच्या basavraj patil यांचा पराभव केला होता आणि आता जर पाहिलं तर basavraj patil हेही भाजपमध्ये आलेत. त्यामुळे लोकसभेला अभिमन्यू पवार यांच्या पाठोपाठ basavraj patil या दोघांचीही ताकद ही भाजपच्या अर्थात महायुतीच्या उमेदवारामागे असणार आहे. त्यानंतरचा मतदारसंघ येतो बार्शी. बार्शीतून आमदार आहेत rajendra raut, हे अपक्ष आहेत. खरं म्हणजे ते मूळचे शिवसैनिक आहेत. त्यांनी दिलीप सोपल यांचा या राष्ट्रवादी उमेदवाराचा पराभव केला होता. सध्या राऊत हे अपक्ष असले तरी फडणवीस यांच्या ते जवळचे मानले जातात. त्यामुळे ते महायुतीच्या उमेदवारामागे उभे राहतात असंही बोललं जातंय. मात्र बार्शीचं राजकारण जर पाहिलं तर rajendra raut हे ओमराजे यांचे मित्र देखील म्हटले जातात. त्यामुळे ते फडणवीस यांच्या जवळचे असले तरी महायुतीचं काम किती करतील याबद्दल सध्या तरी काही सांगता येणार नाही. मात्र बार्शीतलं मतदान कुणाच्या पदरात जातं आणि कोण ते घेण्यात यशस्वी होतं हेही प्रत्यक्ष निवडणुकीतच आपल्याला कळेल.
तसं पाहिलं तर 6 विधानसभापैकी फक्त एकच विधानसभा मतदारसंघ हा omraje nimbalkar यांच्या सोबत आहे आणि इतर सगळे mahayuti चे आमदार आहेत. त्यामुळे pravinsinh pardeshi यांचं omraje nimbalkar यांच्यासमोर मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. omraje nimbalkar Thackeray गटाशी एकनिष्ठ राहिले, त्याचं ते भांडवल करण्यात यशस्वी होतात का आणि स्थानिक राजकारण समजून घेऊन तशी पावलं टाकतात का हेही आपल्याला पाहावं लागेल. मात्र mahayuti म्हणून भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा ajit pawar गट अशा प्रबळ विरोधकांना ओमराजेंना सामोरं जावं लागेल. दरम्यान pravinsinh pardeshi यांच्याशिवाय basavraj patil, भाजपचे जुने आणि ज्येष्ठ नेते मिलिंद पाटील, त्यासोबतच नितीन काळे हेही नावं सध्या लोकसभेसाठी भाजपकडून चर्चेत आहेत. भाजप आता नेमकं कोणाला उमेदवारी देतो आणि omraje nimbalkar यांना कोण टक्कर देतं या गोष्टीवर धाराशिव जिल्ह्याचं राजकारण ठरणार आहे. मात्र धाराशिव जिल्ह्याचा नवीन खासदार कोण असावा याबद्दल आपल्याला काय वाटतं हे नक्की आम्हाला कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Kadak Baat.